जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या जिद्दीच्या जीवावर, आपल्या चातुर्यावर, आपल्या हुशारीवर, आई जगदंबेच्या आशीर्वादानं, मा जिजासाहेबांच्या आशीर्वादानं, मावळ्यांच्या मदतीनं, त्यांच्या बलिदानानं आज स्वराज्य उभं केलं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक करून आपलं स्वराज्य सिद्ध केलं होतं आणि अखंड भारतामध्ये स्वराज्य याचं एक अस्तित्व तयार झालं होतं. मित्रांनो, विजापूरचा बादशाह म्हणजे जो आदिलशाह आणि दिल्लीचा औरंगजेब यांचा धोका अजून टळला नव्हता. आदिलशाही तशी मराठ्यांना घाबरून होती, पण औरंगजेब जो अखंड भारताचा बादशाह होता तो मात्र स्वराज्याकडे टक लावून उभाच होता. आता या औरंगजेबाला धडा शिकवणं फार गरजेचं होतं असं महाराजांना वाटलं. महाराजांनी नवी एक योजना आखली. मित्रांनो, यावेळी औरंगजेबाचा दूधभाऊ बहादूर शाह कोकलताश हा दक्षिणेकडे सुभेदार म्हणून काम करत होता. पुण्यापासून अवघ्या अठ्ठेचाळीस तास अठ्ठेचाळीस मैलावर त्याने आपला तळ ठोकला होता. ठरलं तर बहादूरगडावर हमला करायचा. गनिमी कावा हे छत्रपती शिवाजी महाराजांचं एक आद्य शस्त्र राहिलं आहे आणि या गनिमी कावाच्या जीवावर महाराजांनी मोठमोठ्या खानांना, मोठमोठ्या सेनानींना पाणी पाजलं होतं. महाराजांनी आपले नऊ हजार सैन्य दोन तुकड्यांमध्ये डिवायझिंग केलं आणि दोन हजार सैन्य पुढे बहादूर खानावर चालून गेलं. बहादूर खान तयारीतच होता आणि बहादूर खानानं त्या दोन हजार मावळ्यांवर हल्ला केला. मावळ्यांनी तिथून पळ काढला. मावळे पळतात म्हणल्यावर बहादूर खान आणखीन चेव आला आणि तो सगळं सैन्य घेऊन मराठ्याच्या मागे दौडू लागला. मराठे पुढे, बहादूर शहाचे सैनिक मागे, असे वीस पंचवीस कोसापर्यंत मराठ्यांनी बहादूर शाह आणि त्याच्या सैन्याला आपल्या मागे पळवलं आणि पुढे जाऊन ते सारे पसार झाले. दरम्यानच्या काळामध्ये मित्रांनो, राहिलेले जे सात हजार सैनिक होते ना, त्यांनी अतिशय निवांतपणे बहादूरगड लुटला. तिथे काही निवडक सैन्य बाकी होते आणि काही बाजार बोगणे तिथे बाकी होते. त्यामुळे मराठ्यांना तो गड लुटताना किंवा जिंकताना काहीही परिश्रम घ्यावे लागले नाही आणि मराठ्यांनी सहज त्या गडाला गडाची लूट केली. त्यावेळेस महाराजांना जवळपास एक कोट रुपये आणि दोनशे उमदे घोडे मिळाले. मित्रांनो, गमतीचा भाग असा की या बहादूर शहानं औरंगजेबाला खुश करण्यासाठी हे दोनशे घोडे जमा केले होते.
असो, मराठ्यांनी सारी लूट घेतली आणि त्यांनी रायगडाकडे कूच केली. तर मित्रांनो, आपला आजचा प्रश्न आहे की महाराजांनी पाठवलेल्या सैन्यांनी आपल्या गनिमी काव्याच्या जीवावर आपला हा पराक्रम कुठे घडवला किंवा कुठे केला? आपले पर्याय आहेत शिरवळ, पर्याय दोन चाकण आणि पर्याय तीन पेडगाव. तर मित्रांनो, पाहूया ह्या मजेदार आणि एकदम अकलेने वापरलेल्या गनिमी काव्याचा वापर केलेल्या युद्धात कुठे झालं, मराठे कसे जिंकले, याचं कोण उत्तर देत आहे. जय शिवराय.